Wealth is not created by day to day earnings. It is created by managing your money properly. Five important pillars of financial literacy: earn, spend, save, invest, protect. आता मित्रांनो, सेव्हिंग्ज काय असतं? सेव्हिंग्ज असते आपली बचत. जर तुम्ही शंभर रुपये सेव्ह करत असाल तर त्यामधनं जवळपास जवळपास फॉर्टी पर्सेंट तरी आपण इन्व्हेस्टमेंटसाठी ठेवले पाहिजे, की याचे मी हाय रिस्क इन्व्हेस्टमेंट्स करू शकतो किंवा करू शकते. आता वाचले आपले सिक्स्टी पर्सेंट. या सिक्स्टी पर्सेंटला आपण इक्वली डिवाइड करू की थर्टी पर्सेंट जे आहेत त्याला मी ठेवेन लो रिस्क इन्व्हेस्टमेंट, जसं की मी फिक्स्ड डिपॉझिट्स केले जिथून मिनिमम मला सिक्स पर्सेंट तरी रिटर्न मिळतील, बरोबर? आणि शेवटचे थर्टी पर्सेंट इमर्जन्सी फंड्स. मित्रांनो, कधी पण कोणतेही क्रिटिकल सिच्युएशन किंवा अनसर्टनिटी सांगून येत नाही, तर ते थर्टी पर्सेंट आपले इमर्जन्सी फंडमध्ये ठेवा. तर या प्रकारे आपल्याला एक ॲलोकेशन करायला पाहिजे आपल्या सेव्हिंगचं.